परतीच्या पावसाने वरखेडा परिसरातील द्राक्षबागांना फटका. द्राक्षबाग वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची चिखलात फवारणी. परतीच्या पावसाने दिंडोरी तालुक्याच्या पूर्व भागातील वरखेडा, आंबेवाडी, घोडेवाडी, राजापूर, मातेरवाडी, बोपेगाव परिसराला झोडपून काढलं आहे. मुसळधार पावसामुळे परिसरातील द्राक्षबागा, भाजीपाला आणि हंगामी पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. आधीच सलग पावसामुळे नुकसान झालेलं असताना या परतीच्या पावसाने शेतकऱ्यांची चिंता अधिकच वाढवली आहे. सततच्या पावसामुळे अनेक ठिकाणी द्राक्षबाग आलेल्या नसून दोन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे जिकडे तिकडे द्राक्षबागांमध्ये चिखलाचं साम्राज्य निर्माण झालं असलं तरीही शेतकरी द्राक्षबाग वाचवण्यासाठी धडपड करत आहेत. चिखलातच उतरून शेतकरी महागड्या औषधांची फवारणी करत आहेत. फळधार टिकवण्यासाठी व रोगराई टाळण्यासाठी या औषधांची तातडीने फवारणी करणे भाग आहे. मात्र त्यासाठी शेतकऱ्यांना मोठा खर्च करावा लागत आहे. पावसामुळे झाडांच्या मुळाशी पाणी साचलं आहे. रोगराई वाढू नये म्हणून महागडी औषधं वापरावी लागत आहेत. खर्च वाढतोय पण उत्पन्न मिळत नाही, असं स्थानिक शेतकरी सांगतात. यापूर्वीच्या सततच्या पावसाने द्राक्ष, मका, कांदा, टोमॅटो, भाजीपाला आदी पिकांचं मोठं नुकसान केलं होतं. त्यातच बाजारभाव कोसळल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. आता परतीच्या पावसाने शेतीचा हंगामच डळमळीत झाला आहे. शेतकऱ्यांच्या या अडचणी लक्षात घेऊन प्रशासनाने तातडीने पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. वृत्तसंकलन बाळासाहेब अस्वले, वरखेडा.
गेल्या सहा महिन्यापासून पावसाने धुमाकूळ घातला आहे. पाऊस सिजनेबल पाऊस तर पडलाच, पण मे महिन्यात जो उन्हाळ्यात पण पाऊस पडला. ज्यावेळेस द्राक्षांची घड निर्मिती राहते, गर्भधारणेचा पिरियड राहतो, त्यावेळेस पण पाऊस पडला आणि त्या पावसामुळे द्राक्षांना घड आले नाही, गर्भधारणा झाली नाही, काड्या झाल्या नाही. त्या जेमतेम काड्या झाल्या, त्यात पण आता इकून तिकून थोडं दहा वीस टक्के द्राक्षांना माल आला आहे. तो पण आता अवकाळी पावसामुळं तो पण निघून चालला आहे. पावसाचं प्रमाण एवढे सतत पडणारं, पाऊस पण इतके मोठे पडत आहे का ओळ आले तुडुंब वाहत आहे. पण बागांना घड नसताना, माल नसताना, तांबाट्याला भाव नसताना तरी पाऊस पडल्यामुळे औषधं मारावं लागत आहे आणि हाय तो खर्च पण निघणं मुश्किल झाला आहे. शेतकरी एकदम संकटात आला आहे. काय करावं काय नाही सूचना शेतकऱ्याला. पीक तर सोडून देता येऊ नाही राहिलं.
मे महिन्यापासून पाऊस आहे. आमचे उन्हाळी पिकांचे पूर्ण नुकसान झाले, पावसाळी पिकायची पूर्ण नुकसान आहे. आणि एवढ्या पावसातून आम्ही पावडरी मारून हे जे माल वाचवले याला मातीमोल भाव आहे, शून्य भाव आहे या पिकायला आमच्या. आणि एवढे चिखला पाण्यात गाळात आम्ही शेतकऱ्यांनी हे माल कमवून हे फक्त मातीमोला सरकारी भावाने आम्ही तिथं नेऊन होतो राहिलो हे भाव माल आमचे फक्त.
त्यात व्यापाऱ्यांनी पण याच्यात अ, हा माल असा, तो माल तसा, हा माऊस हा माल पावसात भिजला, करणार काय शेतकरी? अवकाळी पावसाने शेतकरी पूर्ण हवाई दिल होऊन गेला आहे. त्याच्यामध्ये एवढी दिपवाळी गेली, पण आम्हाला घरामध्ये साधं दिपवाळीचं काही करता आलं नाही का काही खाता आलं नाही या पावसा पाण्यामुळं. का माहेरी सुद्धा आम्हाला जाता नाही आलं.
द्राक्षबागा.
द्राक्षे बाग छाटले, त्याच्यात निघाले दोन दोन चार चार गड. या पावसाने ते सुद्धा आमचे ग द्राक्षे सुद्धा राहिले नाही. काही या शेतकऱ्यासाठी काहीच नाही आणि कोणी या शेतकऱ्याला वाली सुद्धा नाही.